Shinde, एक गोष्ट मला समजली नाही की किशोरने आपल्या बालपणीच्या जिवलग मित्राचा खून का केला असेल आणि खून केल्यानंतर फक्त स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन नाही केलं, तर तो पुरावा, तो चाकू सुद्धा पोलिसांना मिळवून दिला ज्याने खून झाला होता. पण एक गोष्ट आहे शिंदे, जो चाकू किशोरने आपल्याला मिळवून दिला ज्याने खून झाला होता असं किशोर सांगतोय, या रिपोर्टनुसार त्या चाकूवर बोटांचे ठसे नाहीत. एक्झॅक्टली, मला सुद्धा हेच वाटतंय की ते बोटांचे ठसे कुणीतरी मुद्दाम पुसलेत किंवा तो चाकूच बदलला गेलाय. पण कुणी केलं असेल हे? I am sure ज्या कोणी हे केलंय ना तो एक नंबरचा हुशार व्यक्ती आहे. त्याने मुद्दाम पूर्ण प्लॅनिंग करून हे कार्य केलंय. पण कोण असेल तो किंवा ती, हेच शोधून काढायचं आपल्याला. शिंदे, केस जितकी सोपी वाटते ना तितकी अजिबात नाहीये. झोल आहे या केसमध्ये. शिंदे, काम करूया, आपण त्या लोकेशनवर परत एकदा जाऊया आणि नव्याने तपास करूया. I am sure काहीतरी क्लू हाती नक्की लागेल. Let's go.